मान आणि कटाव तालुका वेगळा नाही ज्या दुष्काळाचा यत्न आपल्या आजच्या भोगल्या त्याच दुष्काळाचा यत्न आपल्या माय बापांनी भोगल्या परंतु येणा ज्वारी बाजरी सोयाबीनच उत्पादन होत पण या प्रतिनिधीला कधी विधानसभेमध्ये बोलायला वेळ मिळाला नाही त्याचा बदला घेण्यासाठी हा तुतारी वाजवणारा माणूस तुम्हाला तुम्हाला अरे हा तुतारी वाजवणारा माणूस तुमच्या बाबाच्या गावाला न्याय देण्यासाठी तुम्हाला आवाज देतोय आहे आणि म्हणूनच विस्तार केला प्रचंड बहुमत आणि प्रभाकरजी घाडगे साहेबांना निवडून आणायचं आहे बाबांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आणि या लोकप्रतिनिधींना थोडीशी तरी स्वतःची आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे या सर्व मतभर मंडळींच्या वरती टीका करताय या सर्वसामान्य शेतकऱ्याचा आमदार साहेबांना प्रश्न विचारतोय अरे सांगा माझ्या बापाला गावाला न्याय देण्यासाठी किती वेळा विधानसभेमध्ये तुम्ही बोलला अरे सांगा या चालू तालुक्यातल्या जनतेला हीच नाही कल्याण म्हणताय मग आमच्या अंध परिसरातील पच्वीस गावांचं का काय केलं खटाव तालुक्यातील बरेचशी गावीचा वापर करायचा आहे गेले अनेक दिवस खटाव मान तालुक्यामध्ये फिरत असताना पाहतोय अरे रांगडी अशी पैलवानांची फौज मंगेश फडतरे असतील अमोल फडतरे असतील संपूर्ण सातारा जिल्ह्यातील पैलवानांची फौज साहेबांना वेळा करून चालते कारण लाख मेले तरी चालतील पण लाखांचा जगला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळं लढतोय आणि म्हणूनच जाता जाता पुन्हा एकदा आवाहन करतोय आमच्या इंदिरा काकी बस प्रीतीदायी बसलेला आहे गेले पंधरा दिवस आम्ही पाहतोय अरे ढोळीचा पदर आला खांद्यावर भरल्या बाजारी जाई मी म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना एकत्र घेऊन या रगिनी लढताना आम्ही पाहिलेला आणि म्हणून तारखेला लक्षात ठेवायचंय तुम्हाला मला इथं बसलेल्या सर्वांना सर्व नेते मंडळीला गुलाबा मध्ये पाहिजे असेल सन्मान्य चौऱ्याऐंशी वर्षाचा सह्याद्री जो सर्व या नेते मंडळी पवार साहेबांचे हात बैकट करायचे असतील तर वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर बटन दाबावं लागेल आणि म्हणूनच या ठिकाणी जाता जाता एवढंच सांगतो इन सीड ऑफ इक्वल ग्रेटर ऑपॉर्च्युनिटीज प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढायला शिकवणारा मान तालुका गावागावामध्ये संधी अधिकारी घडवणारा योमा तालुका अरे क्रांतीसिंह नाना पाटलांच्या टपा याच मातीमध्ये खान आणि सन्मान्य विजय सिंह मोहिते पाटील सन्मान्य खासदार धैर्यशील दादा मोहिते पाटील यांच्या घोड्यांच्या टपा याच माळा मतदारसंघामध्ये खान या सर्वांचा स्वाभिमान राखायचा असेल तर येत्या वीस तारखेला तुतारी वाचवणाऱ्या मनसा समोर बटन दाबून आपल्या प्रभाकरजी गाडगे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणायचं आणणार का बोला राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा धन्यवाद साहेब